तर मित्रांनो, आज माझे आणि माझ्या मामाचे खूप भांडणं झाले. तर मामा बघा कशी स्टाईलमध्ये.
तर मित्रांनो, टाइम वेस्ट न करता आजचा ब्लॉग इथे समाप्त करू.
चला बाय.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. स्वागत करतो आपलं आजच्या ब्लॉगमध्ये. आणि रोजच्या प्रमाणे निघलो आज पण ड्युटीला. आणि झालं असं की जार भरून रेडी आहे, पण प्रणय का आणखी नाश्ता करायला अर्धा तास झाला त्याला, आणखी आला नाही. किशोर येऊन बसलाय गाडीत आणि मी पण तयार होऊन आलो आहे. आणि ही बघा, ही माझ्या मालकाने जार घासण्याची मशीन तयार केली आहे. इथे मोटर आहे खाली आणि असा बेल्ट लावून इथे जार फसणार आणि असं फिरणार. तुम्हाला मी बसून दाखवतो. हे बघा, असाच्या जार लागणार आणि ही घासणी अशी इथे फिट होणार. आणि इथं हे कनेक्शन दिलं आहे वायरचं, बटन बसायचं बाकी आहे. अशी मोटर फिरणार आणि जार ॲटोमॅटिक घासले जाणार. तर ही अशा प्रकारे मशीन बनलेली आहे जार घासण्याची. आणि चला, प्रणय आला का बघू. हा किशोर येऊन बसला आहे गाडीत, प्रणय पण आलेला आहे. प्रणय जरा ही गाडी निघूस तर समोर उभा आहे. आता ही थार निघली का मग आपण निघू. तर मित्रांनो, आता ही समोरची गाडी सरकली आहे, आपण गाडी काढून घेऊ. गाडी दाखव. ही बघा, ही गाडी साईडला झाली आहे. बस. हे बघा मित्रांनो, प्रणय इथं वाट बघत बसलाय. चल, केला का नाश्ता? हम्म नाश्ता केला का मग? तर मित्रांनो, निघलो आता आम्ही. आता गल्लीमध्येच आहे, आता गल्लीच्या बाहेर निघू. तर मित्रांनो, आता निघलोय गल्लीच्या बाहेर आणि आलोय रोडवर. हा आलाय सरळ सिडको बस स्टँडचा रोड. आणि आज पण उशीर झाल्यामुळं डायरेक्ट आपण जाऊ औरंगपुरामध्ये. तर चला मग भेटू औरंगपुरातच. तर मित्रांनो, औरंगपुरातले जार सोडून आम्ही आलोय आता. आता आलोय आम्ही सिद्धार्थ गार्डनला. आणि हा एक कार्तिक चौक, इथं सिग्नल लागलेला असल्यामुळे आम्ही थांबलेलो आहे. हा प्रणय नाकात बोटं घालताना आणि हा किशोर इथं आराम फरमावतोय.
आणि या साईडला आहे सिद्धार्थ गार्डन. ही जी बिल्डिंग दिसते ही सिद्धार्थ गार्डनचा कॉम्प्लेक्स आहे. आणि हे इकडे बाजूला वरद गणपती मंदिर. सिग्नलची वाट बघतोय आम्ही. एकोणावीस सेकंद बाकी आणखी. हे बघा, झुक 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 झुक. अरे कॅमेऱ्यात बरोबर काय नाही दिसत आहे. सिग्नल सुटले मित्रांनो, निघतो आता.
तर मित्रांनो, आज माझे आणि माझ्या मामाचे खूप भांडणं झाले. तर मामा बघा कशी साईडमध्ये.
तर मित्रांनो, टाइम वेस्ट न करता आजचा ब्लॉग इथे समाप्त करू.
चला बाय, लाईक सबस्क्राईब करून घ्या.